Subodh Bhave आणि तेजश्री प्रधान यांनी काहीच दिवसांपूर्वी काही पोस्ट टाकल्या होत्या आणि त्यातून एक नवीन सिरियल येणार आहे असं सांगितलं होतं. त्यांच्या खूप गाजलेल्या सिरियल्स पूर्वी तर Zee Marathiवर येऊनच गेलेल्या आहेत, पण ह्या दोघांनी एकत्र काम केलेला एक चित्रपट सुद्धा आला होता. पण पहिल्यांदाच त्यांनी मालिकेमध्ये काम करण्याचं ठरवलेलं आहे आणि याच मालिकेचा ट्रेलर आत्ताच थोड्या वेळापूर्वी लॉन्च झालेला आहे. या मालिकेचं नाव आहे वीण दोघांतली ही तुटेना. तर ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेची कथा साधारण अशी आहे की दोघांचं लग्न ठरलेलं आहे, पण subhaodh bhave हा एक असा माणूस आहे की जो खूप स्वच्छता प्रिय आहे आणि एकदम, अ, सगळ्या काटेकोरपणे गोष्टी करणार आहे. तर यामधल्या सगळ्या गोष्टी लग्नाबद्दलच्या त्यानं आधीच ठरवून ठेवलेल्या आहेत. पण तेजश्री प्रधान, अ, हिला, अ, जरा सुद्धा तो किंमत देत नाही या ट्रेलरमध्ये असं दाखवलेलं आहे. पण तरी सुद्धा ती जबरदस्तीने या लग्नासाठी तयार झाली आहे, ते म्हणजे तिच्या भावासाठी, असं ती स्वतः या ट्रेलरमध्ये म्हणते सुद्धा. आणि यामध्ये खुलता कळी खुलेना या मालिकेतील टायटल सॉन्ग सुद्धा वापरलेला आहे. तर ही मालिका कशी असणार हेच आता उत्सुकाचं आहे, हेच आता बघणं गरजेचं आहे. या ट्रेलरमध्येच ते लग्नाच्या बोल्यावर सुद्धा उभारलेलं दाखवलेलं आहे आणि त्यामधला अंगठी घालतानाचा हा सीन सुद्धा दाखवण्यात आलेला आहे. तर ही मालिका आपल्याला केव्हा आणि तर ही मालिका आपल्याला Zee Marathiवर बघायला मिळणार आहे, पण कोणत्या तारखेपासून चालू होणार आहे आणि किती वाजता होणार आहे हे सुद्धा अजून रिव्हील केलेलं नाही आहे. तर या ट्रेलर बरोबरच त्यांनी एक स्लोगन सुद्धा लॉन्च केलेला आहे. त्यामध्ये ते म्हणतायत, नीतीने जोडी जुळवली की ठरवून लग्न होतं आणि न ठरवता प्रेम होतं, असं त्यांनी सांगितलेलं आहे. चला तर मग बघूया आता पुढच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कलाकार कट्टा.